संपूर्ण राज्यासह महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाच्या मनोभावाने व भक्तिभावाने साजरा होत आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. भिवंडी तालुक्यातील कवाड ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तथा भिवंडी भाजपा ग्रामीण उत्तर मंडळ अध्यक्ष निलेश गुरुनाथ गुरव व भिवंडी पंचायत समितीचे माजी सभापती नमिता निलेश गुरव व गुरव परिवार यांच्या निवासस्थानी 7 दिवसीय गणपती बाप्पाची विधिवत पूजा व अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे निलेश गुरव म्हणाले. भिवंडी सर्व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. गुरव कुटुंबीय एकत्र येत गणोत्सव साजरा करतात. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भावी भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहेत. यावेळी दर्शन घेण्यासाठी शिवसेना उद्धव गटाचे तालुका प्रमुख करसन ठाकरे, भाजपा युवा मोर्चा विधानसभा भिवंडी ग्रामीण अध्यक्ष पप्पू खंडागले आदी मान्यवर नेते उपस्थित होते.
आज आपण बघितलं तर महाराष्ट्रातच नाही, संपूर्ण देशामध्ये गेल्या 6 दिवसापूर्वीच गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि हा उत्सव अतिशय आनंदाने आणि जल्लोषात भारतामध्ये, आपल्या देशामध्ये होत आहे. खरं तर गणराज म्हणजे विघ्नहर्ता आहे. नक्कीच ज्या ज्या वेळेला संकट पडतो त्या त्या वेळेला त्याच्यातून मार्ग काढतं गणपती बाप्पा. आणि मला खात्री आहे की कुठल्याही प्रकारचं जर संकट आहे, मला विश्वास आहे गणपती बाप्पा, माझी भक्ती आहे की कुठल्याही प्रकारचं संकट जर आपल्या देशावर आला असेल किंवा कोणावर आला असेल तर नक्की ते संकट टाळण्याची क्षमता आपल्या गणपती बाप्पामध्ये आहे. आणि मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी भिवंडी ग्रामीण उत्तर मंडळाच्या वतीने आज सर्वांना शुभेच्छा देतो आणि गणपतीचरणी प्रार्थना करतो की सर्वांना निरोगी आरोग्य, सुख समृद्धी लाभो हीच प्रार्थना करतो. नक्कीच आम्ही सुद्धा आंदोलनं केलेली आहेत. या खड्ड्यांमध्ये आज शासनाने जर निधी मंजूर केलेला आहे, निधी मंजूर करून सुद्धा टेंडर होऊन जे भ्रष्टाचारी ठेकेदार आणि अधिकारी आहेत यांनी त्या गोष्टीचं नियोजन करायला पाहिजे, तर तसे न होता नुसते पैसे काढून फक्त कागदोपत्री काम दिसत आहे आणि कुठल्याही प्रकारचे खड्डे वगैरे भरले जात नाही, तर ही अशी अवस्था झालेली आहे.